Banana.
कोणी दिला?
Mama.
ना मम्माने दिला. आणि तुझं नाव काय आहे?
Neta.
आणि तुझ्या मम्माचं नाव काय आहे?
Tangangi.
Suvarna. आणि आजीचं नाव काय आहे? आजीचं?
Cabai.
बाबाचं नाव काय आहे?
Jaya. Shivaji.
Okay. आणि मामाचं नाव काय आहे?
Namani.
आणि मामीचं नाव काय आहे?
Ruti.
Okay. आणि दीदीचं नाव काय आहे?
Daya.
रेवा. ओके.
Dayavanti.
हां, तुझं पूर्ण नाव सांग. नेता घन Shyam
Netam. Bengana. Down.
Darade.
Jajin.
हम्म.
Jajiman.
दद्दे म्हणती. आणि वन टू बोलून दाखव मला एकदा.
One, two, three, four, five,
हम्म. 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 पुढे.
six, six, seven, eight,
six. हम्म. हम्म. हम्म.
nine, ten.
हम्म. अरे वा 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 वा, गुड गर्ल. खाली बस.